डॉक्टर संपदा मुंडेला न्याय, डॉक्टर संपदा मुंडेला न्याय. राष्ट्रीय समाज पक्षाचा. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. आज एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं माणखटाव तालुक्याच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालय येथील तहसीलदार साहेब यांना जो या सातारा जिल्ह्यालाच नव्हे तर या संपूर्ण महाराष्ट्राला काळिंबा फसण्यासारखी एक दुर्दैवी घटना फलटण या शहरामध्ये झाली. आमच्या भगिनी डॉक्टर भगिनी संपदा मुंडे मॅडम यांनी आत्महत्या केली. खरं तर हे मीडियामध्ये त्यांनी आत्महत्या केली की हत्या झाली हा चौकशीचा भाग आहे, परंतु झालेली जी हत्या आहे की आत्महत्या आहे याची एस आय टी नेमून कुठल्याही दबावाला बळी न पडता योग्यपणे चौकशी झाली पाहिजे आणि त्यामध्ये जे जे आरोपी आहेत, म्हणजे कोणी आरोपी असू द्यात, त्याच्यामध्ये प्रशासनमधले म्हणजे वर्दीचं जनतेचं रक्षण करणारेच भक्षक झालेत असं प्राथमिक स्वरूपात समोर आलेलं आहे, ते असू द्यात किंवा राजकारणातले बडे हस्ते असू द्यात, एस आय टी नेमून न्यायालयीन चौकशी यांची होऊन जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे असं आम्ही निवेदन पक्षाच्या वतीने या ठिकाणी दिलेलं आहे. या संदर्भामध्ये आम्ही मीडियामध्ये पाहतोय रोज वेगवेगळे खुलासे होताना दिसत आहेत. खरं तर याच्यावरती काल परवा दिवशी आम्ही पाहिलं की महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर या ठिकाणी आल्या आणि अतिशय महिला आयोगाला काळिंबा फसणारा प्रकार त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतोय. महिला आयोगानं खरं तर जे पीडित व्यक्ती आहे, डॉक्टर आहेत, त्यांच्या बाजूने बोलायचं सोडून प्रस्थापितांच्या सुपाऱ्या घेऊन महिला आयोग काम केल्यासारखं बोलतोय त्या ठिकाणी. म्हणजे ज्या आमच्या डॉक्टर भगिनी ज्यांनी आत्महत्या केली की हत्या केली ही जनतेसमोर अजून प्रश्न निर्माण आहे आणि कुशल त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोड ओढण्याचं काम हे महिला आयोग करत आहेत. आमची मागणी आहे महिला आयोगानं व्यवस्थित काम करायचं. तुम्हाला महिला आयोगावरती तुमची नेमणूक केलेली आहे म्हणजे पीडित महिलेला न्याय द्यायचं सोडून तुम्ही प्रस्थापितांची गुलामगिरीप्रमाणे बटीक असल्याप्रमाणे त्या पीडित महिलेच्या चारित्र्यावरती संशय निर्माण करताय. तुम्ही खऱ्या अर्थानं तुमचा या ठिकाणी तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही त्या खुर्चीवरती बसायची तुमची मुळात लायकीच नाही अशा पद्धतीनं तुमचं वागणं आज इथं जनतेला दिसतंय. आम्ही काल परवा सुद्धा आमची बैठक झाली, त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली होती की एस आय टी स्थापन करून योग्य पद्धतीनं या ठिकाणी पीडित महिलेला न्याय मिळाला पाहिजे.
आज संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक तहसील कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही ही मागणी पूर्णपणे ताकदीने लावून धरत आहे. बांधवांना, आज आपण बघताय एका ठिकाणी आज आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जानकर साहेब असतील, बच्चू कडू असतील, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टी होऊन शेतकरी देशोधडीला लागलेला आहे, त्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून नागपूरमध्ये आंदोलन करत आहेत. या ठिकाणी असे महिलांच्या बाबतीत असू द्या किंवा माणुसकीला काळीमा फासणारी घटना या सातारा जिल्ह्यामध्ये झाली, या महिलेला न्याय मिळत नाही. म्हणजे या ठिकाणी चाललंय काय? हे सरकार जनतेचं सरकार आहे का जनतेला तुडवण्यासाठी आणि दाबायला हे सरकार निर्माण झालेलं आहे? हा खऱ्या अर्थाने इथं प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आमची आज या ठिकाणी आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही आज इथं निवेदन देतोय. या निवेदनावरती योग्य शासनानं कारवाई घ्यावी. हे जर या मस्तीमध्ये असतील की या निवेदनाला आम्ही काय बी घालणार नाही, यांच्याकडे काय बघणार नाही, असं जर या आविर्भावामध्ये सरकार जर असेल तर यांना अजूनही आम्ही हात जोडून विनंती करतोय, लोकशाही मार्गाने तुम्हाला सांगतोय की आपण या प्रश्नावरती जातीने लक्ष घालून गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये भाजपचा असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, कोण जे बडे नेते आहेत त्या आमच्या भगिनीनं लिहिलेलं आहे, कुणाचे पी ए त्याच्यामध्ये फोन करत होते, कुणाचा दबाव येत होता, त्या सगळ्यांची इथं या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे आणि त्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्हाला रस्त्यावरती उतरावे लागेल. आगामी काही दिवसामध्ये आम्ही शेतकऱ्यांचा हसूड मोर्चा सुद्धा इथं इथं घेऊन येणार आहे तहसील कार्यालयावरती. शेतकऱ्यांचं कर्जमाफी जर यांनी आता नाही केली तर येणाऱ्या कालावधीमध्ये तीव्र आंदोलन. मग ते आता आम्ही जे निवेदन दिलंय ते आमच्या डॉक्टर भगिनी डॉक्टर संपदा मुंडेच्या बाबतीत असू द्या किंवा शेतकऱ्यांच्या बळीराजाची कर्जमाफीच्या बाबतीत असू द्या, येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही रस्त्यावरती उतरून यांना जाब विचारू आणि त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय अजिबात माग हटणार नाही. त्यासाठी आमचा बळी गेला तरी चालेल, आमचं रक्त सांडलं तरी चालेल, पण शासनाला स्वस्थ बसू देणार नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला निश्चितपणे याच्यावरती निर्णय घ्यायचा आहे, हा या माध्यमातून शासनाला इशारा देतोय.